तर बघा आपले दळून झाले लसूण, जिरं.
नमस्कार मंडळी, आमच्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे.
नमस्कार
आमच्या चॅनल नाव आहे Nisha and mummy सगळ्यांची लगबग चालू आहे, घरातलं आवरणं असो, फराळाचं असो, कोणाचं शॉपिंग असो.
recipe.
तर आमची तर शॉपिंग पुरेपूर म्हणजे भरपूर झाली शॉपिंग यावेळेस. तर तुम्हाला मी म्हटलंच मम्मीने यावेळेस साडी नाही घेतलेली, कारण की तुम्हाला माहिती आहे मम्मीला बड्डेला खूप साड्या आल्या आहेत, त्यातलीच एक सुंदर अशी साडी आहे, ती नेसणार आहे मम्मी. तो लुक तर दिसेलच मम्मीचा तुम्हाला दिवाळीच्या दिवशी. आणि पूजा आहे ना मम्मी खूप छान मांडत असते दिवाळीची, तीही तुम्हाला बघायला मिळेल. खूप छान मांडते मम्मी, ते सगळं एकदम प्रॉपर ठेवणं काही असो सगळं ते पण दाखवेलच मम्मी तुम्हाला. तर आज तुम्हाला थंबनेल कळालं असेल आपण आज काय बनवणार आहोत.
तर आज आपण लसुणी कुरकुरीत शेव बनवणार आहोत.
हम्म.
तर त्याच्यासाठी काय काय साहित्य लागतं ते मी तुम्हाला दाखवते. आणि साधे आणि सोपे आहे, अर्ध्या तासाच्या आत सगळं रेडी तयार होतात. तर चला मग
हम्म. तर आज मम्मी मस्त कुरकुरीत अशी शेव बनवते आहे. ते सगळ्यांनाच येतात, पण हे आपल्या पद्धतीचे आहे काही गोष्टी, काही मम्मी त्यात काही कसं टाकते काय ते मम्मी दाखवणार आहे. तर आता आपण बघूया.
आपण आता दहा बारा लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत. एक चम्मच आपण जिरं घ्यायचं आहे आपल्याला, एक चम्मच ओवा घ्यायचा आहे, अर्धा चम्मच आपल्याला हळद घ्यायची आहे आणि दोन चम्मच आपल्याला लाल मिरची, काश्मीर मिरची जास्त तिखट नसते, कलर येतो तिला.
ओके,
आणि आपल्याला हे दळायचं आहे.
आता हे आपल्याला पाणी टाकून दळायचं आहे.
हो, तर बघा आपले दळून झाले लसूण, जिरं, ओवा मिरची निशाने मिक्सरमध्ये दळलं आहे.
तर ह्या हां तर ह्या पद्धतीने बारीक दळायचं आहे. आता आपला जो चोथा आहे तो सगळा काढून घ्यायचा आहे गाळून.
आता आपल्याला या चाळणीने चाळायचं आहे तो,
तर बघा,
जेणेकरून हा चोथा त्यात नको जायला.
जेव्हा आपण शेव बनवतो ना तेव्हा जिरं, ओवा असं मधी नको यायला, जेव्हा आपण सोऱ्याने काढतो, म्हणून हे असं गाळून घ्यावं लागतं. तर
बघा आपलं पाणी इतकं निघालं आहे मसाल्याचं, चोथा एवढा निघाला आहे.
आपण एका वाटीचेच जी आहे वाटी तेवढंच बनवणार आहोत शेव, त्याचंच हे प्रमाण आहे. आणि लाल दिसत असेल तुम्हाला, तिखट वगैरे होईल, पण ही मम्मीची काश्मीरी मिरची आहे ना मम्मी, कलरची.
हो, ते पीठ घेतलेले आहे. आता हे पीठ आपल्याला चाळून घ्यायचे, जेणेकरून आपल्या ह्या गिठोळ्या ज्या असतात त्या राहत नाही चाळल्यानंतर आणि सॉफ्ट होते एकदम पीठ. त्याच्यामुळे आपल्याला चाळून घ्यायचं आहे आणि नंतरच आपल्याला मळायचं आहे.
तर आपलं हे पीठ चाळून झालेलं आहे. आता आपलं पीठ चाळून झालेलं आहे. आता आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचे त्यात आणि थोडं मोन केलेलं आहे आपण, ते टाकावं लागेल आपल्याला त्यात. ते मोन करून टाकलेले मी ते टाकते. मोननी कुरकुरीत आणि खुसखुशीत होतात, मस्तपैकी नरम होतात. गरम असल्यामुळे मी चम्मचने हलवते. आणि आपल्याला हे झाल्यानंतर आपल्याला ते मला जो आपण जिरं मिरची वगैरे जे दळले मिक्सरमध्ये ते यात कालवायचे. आपलं मोहन कालून झालेलं आहे एकदम मस्तपैकी. आता आपल्याला हे जो मसाला बनवलेला आहे आपण लसूण मिरचीचा लसूण लसूण शेव आहे आपले हे, तर हा थोडा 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 आपल्याला टाकायचं आहे त्यात. एकाच वाटीचे केले मी.
तर आपल्याला एकदम थोडं थोडं पाणी टाकूनच भिजवायचं, कारण की ते नरम नको व्हायला. म्हणजे बेसन पीठ आहे ना पटकन सही स-, असं सैल होऊन जातं.
पाणी सोडतं ते, पाणी सोडतं, त्याच्यामुळे मग थोडं थोडंच टाकायला पाहिजे.
हम्म.
तर बघा आपलं मस्तपैकी पीठ मळून झालेलं आहे. आता थोडंसं आता मला तेला तेलाचा हात लावायचा आहे.
तर मी तेल देते मम्मीला थोडंसं.
हो, थोडं आपल्याला पाच मिनिटासाठी याला झाकून ठेवावं लागेल.
हम्म. आता आपण हा गोळा साईडला ठेवून देऊ. तोपर्यंत कढाईत मी तेल टाकते, गरम करते तेल.
हो, मी सोऱ्यामध्ये टाकते. सोऱ्याला मी तेल लावून घेतले आधी. आता आपल्याला हे याच्यात टाकायचे
तर इकडे तेल गरम झालेलं आहे. तर आता मम्मी शेवट करते.
झाले. कढाई छोटी असल्यामुळे एकच याचं हे केलेलं आहे मी, ते आता आपल्याला उलटवायचे.
हम्म, मस्त.
तर बघा आपले शेव टाकून झाले.
तर अशा चालू आहे आता शेव करणं.
आता मी त्याला पलटवते.
हम्म. मस्त चमचमीत झाली आहे, तोंडाला पाणी येतं.
लसूण शेव सणसणीत लसूण शेव.
अरे वा, सुंदर अशी आपली शेव रेडी आहे. एका वाटीत एवढे झाले, परफेक्ट, मस्त चमचमी झाले. असं खाऊ वाटतंय पण आपण खाऊ शकत नाही कारण की पूजा आहे, त्या दिवशी आपल्याला नैवेद्य ठेवायचा आहे. तर हे बघ मम्मी,
लसूण शेव मी दोनच तळले, बाकी सगळे निशाण तळले.
तीन
त्याला खूप असं प्रेस करावं लागतं याला.
आणि मम्मीचा ना हात दुखतोय.
काल थोडं गेट गा साफ केलं ना, तर हात दुखतोय थोडा, नरम गरमच तब्येत राहते थोडी आता. पण मग चला दिवाळीमुळे फ्रेश राहावं लागतं. सुंदर. आणि बघ हे बघा किती मऊसर झाले, एकदम कुरकुरीत झाले एकदम.
खूप छान झालं. आणि इतकं लगेच मोहन टाकल्यामुळे किंवा मग हे आपलं
पीठ जास्त चांगलं फेटलं ना तर खूप छान त्याला येतं, कारण त्यात गॅस होतो ना, त्याच्यामुळं मऊसर हे होऊन जातं ते.
पेटलं, मस्त झाले आहे. छान अशी लसुणी शेव झालेली आहे तयार आपली, मस्त चमचमीत झाली.
हो,
आणि मम्मीचा नाश्ता वगैरे सगळं झालेलं आहे.
जेवण पण झालं. आज मठाची डाळ बनवली, मस्त जेवण केलं मी. आता गोळी खाते, थोडी तब्येत माझी झालेली आहे.
तर आमची मम्मी जरा हे दिसते आहे, जरा तब्येत नरम गरम आहे, हात दुखतात.
आता मेकअप करेल मी,
<laughs> तर
ब्लीच फेशियल वगैरे करेल हे उद्या परवा.
तर तुम्हाला माहितीच आहे मम्मी रात्रीची जातेच, याच्या अगोदर पण तुम्हाला माहितीच आहे मम्मीचं शेड्यूल. तर आता
कधी कधी बोलतात मला तुम्ही तुमचं रुटीन दाखवा सकाळचं. आता मी कसं रुटीन दाखवू? मी सकाळी येते,
ते मी आल्याशिवाय शूट नाही होत ना, म्हणजे पकडायला कोणी राहत नाही किंवा काय नाही का.
मला एकटी हां मी एकटी नाही करू शकत, कारण सकाळी मी रात्री जाते दहाला, सकाळी आठला येते. आल्यानंतर आंघोळ करायची, देवपूजा करायची, मग स्वयंपाक लिहायचं, मग ती चहा नाश्ता देते, मग थोडा हिशोब वगैरे करायचा, उधाऱ्या वगैरे लिहायच्या. मग लेव जेव स्वयंपाक झाला का जेवायला देते. मग मला गोळ्या खावं लागतात, गोळ्या खाल्ला का मग निशा येते मला रेसिपी दाखवायची, मम्मी हे दाखवायची, मग चला बाई रेसिपी दाखवू, मग रेसिपी दाखवतो, मग आराम करते. एकदा झोपलं का परत उठूशीच वाटत नाही मला, इतकी मी थकून जाते.
आणि तुम्हाला माहितीच आहे पुढे दिवाळी आली, भाऊबीज आली, पाडवा आला, तर खूप छान असे आनंदाचे क्षण असतात ते. तर तुम्हाला माहितीच आहे काही गोष्टी, आता इथे तर दादा नाहीच आहे, तर दीदी येते, दीदीचे मुलं येतात. आम्ही त्यांनाच, तुम्हाला परत कदाचित पुढेही प्रश्न पडेल का आपण तुम्ही मुलांना बांधतात राखी, याच्याहून तर मागे झालं होतं, तर आम्ही परत ना हेच मुलांनाच देत असतो. मम्मी असो, म्हणजे मम्मी जावायना पण नारळ कर करदोडा आपलं असतं ते बांधून वगैरे सगळं ते देत असते. इथे ऑप्शन वगैरे करते पोरांना, कारण की बघा तुम्हाला सर्व माहिती इथे नाहीये, तर आम्ही पोरांनाच सर्व करत असतो. आणि मी मानले तुम्हाला माहिती आहे भाऊ पण येतो कोपरगावचा, मी तिथे पण जाणार आहे, तेही तुम्हाला मी दाखवेलच. आणि असं आहे पुढे छान छान फंक्शन आहे, तशाच वेगवेगळे अशा आपले पूजा पाठ सगळं जे आहे तुम्हाला मी दाखवेलच. आणि आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की ट्राय करा. आणि मला माहिती सगळ्यांना आहे ना आता शेव असो चिवडे असो, आता इतके स्मार्ट लोक झाले ना, हो, आणि सगळ्यांना आता छान युट्यूब मार्फत आहे ना, सगळ्यांना आता छान छान रेसिपी असो, काही असो, छान एक आयडिया मिळते करायला, त्या करूनही बघतात.
सगळीकडे चालू झालेलं आहे ना. उत्सुक होतात करायला पण.
हम्म. तर तुम्ही पण आमची रेसिपी नक्की ट्राय करा. खूप छान झाली शेव. तर आता आम्ही आपण तर टेस्ट नाही घेऊ शकत, तर नक्की ट्राय करा छोटीशी रेसिपी. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत Bye bye.
बाय.